नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतंच जे रामभजनाच्या व्हिडिओचं तुम्ही छोटंसं एक क्लिप झलक ऐकली, त्या पूर्ण रामभजनाचा व्हिडिओ हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलाय. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा, चेक करा, रामभजन ऐका, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत हे संस्कार पोहोचवा ही विनंती. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती, आपण प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी पॅसिव्ह इन्कम, साईड इन्कम म्हणून काही योजना राबवायला घेतलेल्या आहे, त्या नेमक्या काय आहे जाणून घ्यायचं असेल तर 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या, सहकार्य करा, इतकीच विनंती. चला मूळ मुद्द्याकडे बोलूयात. Uddhav Thackeray यांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेतली, जेव्हा तिकडे संसदेमध्ये वक्फ बिल सुधारणा कायदा संमत होत होता, तेव्हा इकडे हे माध्यमांसमोर येऊन वायफळ बडबड करत होते आणि नको नको ते प्रश्न उपस्थित करत होते. आता या पत्रकार परिषदेमधून नेहमीप्रमाणेच बेताल बोलत असताना आणि टोमणेबाजी करत असताना Uddhav Thackeray यांनी एक प्रश्न उपस्थित केला की ज्याप्रमाणे वक्फ बोर्डामध्ये या बिलामध्ये सुधारणा आणून मुसलमानांच्या संपत्तीवर हे नियंत्रण आणू बघत आहेत, त्याप्रमाणे पुढे जाऊन हे हिंदूंच्या संपत्तीवर सुद्धा नियंत्रण आणणार आहेत का, हा माझा सवाल आहे. मग पुढे जाऊन अजून शीख आहे, पारशी आहे, यांच्या पण संपत्तीवर हे काय म्हणतात त्याला, नियंत्रण आणणार आहेत का, असा यांचा प्रश्न. तो कसा विचारला ह्यांनी, कसा म्हणजे कायच बोलावं आता ह्या यांच्या बेताल बोलण्याला. एकदा तुम्ही ऐकून घ्या, छोटीशी स्क्रिप्ट आहे, पूर्ण भाषण ऐकवणार नाही तुम्हाला, तुमचा वेळ वाया नाही घालवायचा आम्हाला, मात्र संदर्भ म्हणून हे बघून घ्या.
ज्या पद्धतीने भाजपाची पावलं पडतायत ती आज तुम्ही waqf बोर्डावरती नियंत्रण आणताय, आणा, हरकत नाही, त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा, पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल. बरं, आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही marathwada त असो किंवा आणखीन अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे? बरं, आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात, तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का? त्या गरिबांसाठी तुम्ही काय करताय? काय तुमच्याकडे?
बघितलं, कोमटरावांचं असं म्हणणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही मुस्लिमांच्या जमिनी, मुस्लिमांची जी वक्फ बोर्डाची संपत्ती आहे त्यावर नियंत्रण आणत आहात, तसंच मग पुढे जाऊन तुम्ही हिंदूंच्या पण संपत्तीवर नियंत्रण आणाल. अगोदरच आमच्या मंदिरांच्या जमिनी हडप करण्यात आलेल्या आहेत. खरं बोलले कोमटराव, खरं बोलला.
पण या जमिनी हडप केल्यात कोणी? waqf बोर्डानंच केल्या आहेत. कंकाळेश्वरची मंदिराची जमीन आणि जागा कोणी दावा ठोकलाय? श्री क्षेत्र मढीमधल्या कानिफनाथ महाराजांच्या मंदिरावर कोणी दावा ठोकलाय? उद्या चालून जर मातोश्री या तुमच्या निवासस्थानावर जर यांनी दावा ठोकला तर काय करणार? कारण waqf बोर्डातर्फेच यांचा एक माणूस म्हणत होता की अँटेलिया म्हणजेच मुकेश अंबानी यांचं जे घर आहे ती जमीन waqf बोर्डाची म्हणे. उद्या मातोश्रीबद्दल जर कोणी असं बोललं तर काय करणार आहात? लंडनला निघून जाणार आहात का? Uddhav Thackeray यांना सांगावंसं वाटतं की अबो, waqf बिलामध्ये ज्या सुधारणा होत आहेत ना त्या हिंदूंच्या अगेन्स्ट नाहीये, त्या हिंदूंच्या फॉरमध्ये आहेत. हिंदूंनो अभिनंदन, तुमचं घरदार वाचलंय, आता दावे ठोकता येणार नाहीत waqf बोर्डाला. वाचल्या तुमच्या जमिनी शेतकऱ्यांनो, हिंदुत्ववादी सरकार केलंय काम तुमच्यासाठीच. विचार करा, 400 पार झाले असते तर साला आज waqf बोर्ड दिसला सुद्धा नसता आपल्याला. असो, हरकत नाही, त्यावर व्हिडिओ बनवून झालेला आहे. मात्र कोमटाव जे काही बोललेले आहे त्यावर बोलायचं होतं म्हणून हा व्हिडिओ पुन्हा एकदा केलेला आहे. हे म्हणतात की तुम्ही मुस्लिमांसाठी एवढं करताय, तुमच्यापेक्षा जिना खुश झाले असतील. म्हणजे तो संजय राऊत तर संसदेत बोलले ना की भाजप मुस्लिमांची इतकी बाजू घेतली की जितकी जिन्नांनी घेतली नसेल, आज जिन्नांचा आत्मा खुश झाला असेल म्हणून. यात बाजू घेण्याचा प्रश्नच येत नाही, बाजू घेण्याचा प्रश्न येतच नाही. हिंदूंच्या संपत्तीवर टाच येऊ नये, यावर गंडांतर येऊ नये, यासाठी या कायद्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं होतं आणि ते त्या लोकांनी करून दाखवलेलं आहे. लोकसभेमध्ये पारित झालेलं आहे, राज्यसभेमध्ये पारित झालेलं आहे आणि यांची इतकी नाचक्की झाली या सगळ्या विरोधकांची की यांना सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा जाता येत नाहीये. Uddhav Thackeray यांनी तर अगोदरच जाहीर केलं, जेव्हा इंडिया आघाडीचे लोक बोलले की आपण सुप्रीम कोर्टाचे दरवाजे थोठावूया या बिलाच्या संदर्भात, हे कसं काय पास झालं, आम्ही नाही होऊ देऊ शकत असं. Uddhav Thackeray सरळच बोलले, मला ह्यामध्ये इंटरेस्ट नाही, मी सुप्रीम कोर्टात जाणार नाही. घ्या फुटली इंडिया आघाडी. sharad pawar यांचं सुद्धा म्हणणं हेच आहे. sharad pawar हे तर मतदानाच्या वेळी तब्येतीचं कारण देऊन अमोल कोल्हेंना घेऊन तिथून निघून गेलेले होते. पवार तटस्थ राहिले. पवारांनी ना विरोधात मतदान केलं ना पवारांनी बाजूने मतदान केलं, पवारांनी मतदानच केलं नाही. आणि तिथेच हे उबाठा गटाचे अरविंद सावंत छाती फुगून फुगून घसाच्या नसा ताणून ताणून समर्थन करत होते waqf बोर्डाचं. हे समर्थन किती अंगलट येणारे यांच्या हे बीएमसीच्या निवडणुकांमध्ये यांना नक्कीच जाणवेल मित्रांनो. मात्र आता यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय ना waqf बोर्डाच्या निमित्तानं, त्या बाबतीमध्ये devendra fadanvis यांची कशी शांतीत क्रांती चालू आहे ते पण बघून घ्या. डिटेलमध्ये सांगतोय, नीट ऐका.
4 तारखेला waqf बोर्ड दुरुस्ती कायदा राज्यसभेमध्ये मंजूर झाला आणि राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर नवीन कायदा 5 तारखेला लागू देखील झाला. तिकडे दिल्लीत कायदा मंजूर झाला आणि इकडे 7 तारखेला mumbai मध्ये devendra fadanvis सरकारने आपला होमवर्क पूर्ण करून ठेवला. आता काय होमवर्क केलेला आहे देवाभाऊंनी, नीट ऐका. महाराष्ट्रातील 92,247 एकरपेक्षा जास्त पसरलेल्या waqf जमिनींपैकी 50% जास्त जमिनी या अतिक्रमण केलेल्या जमिनी आहेत आणि यांचे लँड रेकॉर्ड तयार करण्यात आलेले आहेत. marathwada त अतिक्रमणाचे प्रमाण हे 60% आहे, जिथे waqf मालमत्तांची संख्या सर्वाधिक आहे. 15,877 waqf मालमत्ता 57,133 एकर जमीन बळकावून बसलेल्या आहेत. त्यातील 60% जमिनी अतिक्रमण केलेल्या आहेत. फडणवीस सरकारने या जमिनींच्या लँड मॅपिंगसाठी म्हणजे भू मॅपिंगसाठी निविदा जारी केलेली आहे. टाळ्या. अर्थात एकदम फुल प्रूफ आणि फेल प्रूफ कार्यक्रम होणारे, टप्प्यात आला की कार्यक्रम होतो ते असा, एकही इंच इकडची तिकडे होणार नाही. मुस्लिम समुदायाच्या कल्याणाच्या नावाखाली राज्यातील काही राजकीय नेत्यांनी waqf जमीन कशी बळकावली आणि त्यावर आता ते स्वतःचे साम्राज्य कसे चालवत आहेत याचा सुद्धा डेटा तयार झालेला आहे. हे तेच मुसलमानांचे कैवारी आहेत ज्यांनी मुसलमानांच्या जमिनींसाठी नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी या कायद्याला संसदेत विरोध केला होता, जो आता यांच्या अंगलट येणार आहे. devendra fadanvis यांचा होमवर्क पूर्ण झालेला आहे आणि आता ही सगळे जे अतिक्रमण केलेले आहेत ना, हे आता हळूहळू हळूहळू सुटणार. या अतिक्रमणांवर बुलडोझर चालणार आणि या जमिनी मूळ मालकांकडे सुपूर्त करण्यात येणार. कळलं कुमटराव, काय काय बदल घडू शकता? सत्याच्या बाजूने राहिलं तर काय होऊ शकतं, धर्माच्या बाजूने जर राहिलं तर काय होऊ शकतं? बहुमताचं सरकार विनाकारण नाही दिलं देवाभाऊंना महाराष्ट्राने, याचसाठी दिलेलं आहे आणि देवाभाऊ करत आहे. तुम्हाला नाही जमलं हो कधी. 2.5 वर्षांच्या आपल्या कार्यकाळामध्ये 1 तासासाठी मंत्रालयामध्ये जाणारा मुख्यमंत्री मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितला असं म्हणून लोक माझा सांगाती या आपल्या आत्मचरित्राच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये हे नमूद करून पवार साहेबांनी तुमचा जो अपमान केलेला आहे तो अजूनही कदाचित तुमच्या लक्षात आलेला नसावा. असो मित्रांनो, devendra fadanvis यांची कशी शांतीत क्रांती सुरू आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच करण्यात आला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
प्रपंच परिवाराच्या सगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत. जिसका साथ उसका विकास हे आपलं तत्व, जे परिवाराचे सदस्य त्यांच्यासाठीच या योजना असणार. सदस्य बनण्यासाठी 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या योजनांना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. आपण प्रपंच परिवाराच्या या योजना राबवण्यासाठी आणि सदस्य नोंदणीसाठी ऐच्छिक शुल्क स्वीकारत आहोत. ते कसं आमच्यापर्यंत पोहोचवायचं आणि त्या योजना तुमच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या हे जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.